नमस्कार, दुपारचे तीन वाजतायत. बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी कल्याणी दीक्षित. बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आता अंतरवाली सराटीत उपोषण करू नये अशी मागणी अंतरवाली सराटीतल्या काही ग्रामस्थांनी केली. आज या ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून तसं निवेदनच दिलंय. मागच्या दहा महिन्यांपासून जरांगे पाटील अंतरवाली सराटीत आंदोलन करतात, त्यामुळे या आंदोलनाचा ग्रामस्थांना मोठा त्रास होत असून आता लोक वैतागली आहेत. त्यामुळे जरांगे पाटलांचं चार तारखेचं उपोषण स्थगित करावं, त्यांना परवानगी देऊ नये अशी मागणी या ग्रामस्थांनी केली. यामध्ये जरांगे पाटलांच्या शिष्टमंडळातल्या सदस्यांचा देखील समावेश आहे. त्यामुळे आता प्रशासन कोणती भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
आम्ही पाहिलंय की ह्या लोकसभेला कितीही त्रास झाला आणि गावातले लोक आज एकमेकाशी बोलत नाहीये आणि आरक्षणाचा जो मुद्दा होता तो मागे पडत चाललाय. तर आम्हाला असं वाटतं कुठंतरी हे थांबायला पाहिजे, कुठंतरी गावातल्या लोकांचं समाजाचं जे हे भान, त्यांचं हे समा भावना समजून घेतल्या पाहिजे, ते काय आहे. आपला रेटा बरोबर आहे, आपली मागणी बरोबर आहे, पण त्याची कुठेतरी आपण पद्धत वगैरे बदलायला पाहिजे आणि आपल्या याच्यातून बाकीच्यांना त्रास होता कामा नाही, कारण आपल्याला समाजात राहायचं.